जय गुरु जय जय गुरु। जय गुरु, जय गुरु, जय गुरु, जय गुरु, जय गुरु, जय गुरु, जय गुरु।
करा कैवारी सावध वावनी भजनी लागा देव करा कैवारी.
सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी. सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी.
होम वाग्या सोम वाग्या प्रेमन करवारी. होम वाग्या सोम वाग्या प्रेमन करवारी.
सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी. सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी.
होम वाग्या सोम वाग्या प्रेमन करवारी. होम वाग्या सोम वाग्या प्रेमन करवारी. सावध वावनी भजनी लागा देव करा कैवारी. सावध वावनी भजनी लागा देव करा कैवारी.
सावध होऊनी भजनी लागा देव
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. मुरत पाहू नका पडायला नरकाद्वारी, बोल पुतळी चालत होती उजळा महाद्वारी, सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी, सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी, सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी, सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी, सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी. इच्छा मुरत पाहू नका पडायला नरकाद्वारी, बोल पुतळी चालत होती उजळा महाद्वारी, सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी, सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी, सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी, सावध होऊनी भजनी लागा देव करा कैवारी. आत्मनिवेदन भरित रडगा जीवची हरी, आत्मनिवेदन भरित रडगा जीवची हरी. एका जनार्दनी धन्य.
जय गुरु जय जय गुरु
जो कुत्रा आहे तो दिंडी निघल्यापासून दिंडीच्या सोबत आहे.
जय गुरु जय जय गुरु जय गुरु जय जय गुरु जय गुरु जय जय गुरु ज्ञानोबा तुकाराम
आले हरिदासांचे थाट.
काही काळा नाही.
जय गुरु, जय जय गुरु, जय गुरु, जय गुरु, जय.
हे कुत्रं 9 वर्ष पालखीबरोबर येते बघा जाग्यावरनं. मालकाचं का कोणाचं आहे. रस्त्याच्या कुत्र्याला भीत नाही, कुठं मिसळत नाही, काय नाही. पालखी हल्ली की ते बरोबर हलतंय. तर इंचगिरी रसाळ महाराजांची ही पालखी, ह्या पालखीबरोबर एक दिवस पुसेगाव टू निढळ चाललो.
जय गुरु जय जय गुरु जय गुरु जय जय गुरु. चला भजनी मंडळ. जय गुरु जय जय.
स्पीकरची सोय गाडीत. भजन म्हणणाऱ्या महिला. डोक्यावरती तुळशी, गळ्यात विणा, असे वारकरी आहेत.
सरांचं काढलं होतं, तुम्ही काढून घ्या की. हे काय महेश त्यांचा काढा की सरांचा.
पालखी. पालखीच्या पाठीमागे चालणाऱ्या ह्या महिला, 300-400 महिला पुरुष असे बरोबर मोठी संख्या असते पालखीबरोबर. तरुणी, म्हाताऱ्या, वयस्कर सर्वचे सर्व. चालताना जरा थोडासा कंटाळा येतो, नाही असं नाही, पण एकमेकाच्या नादानं गप्पा मारत काही बरं वाटतंय. महिला पाठीमागं असतात, पताका पुढं, मध्यंतरी पालखी.
नाही ज्यात भक्ती ते पतित अनंत वाचाळ बरळती बरळ. ज्ञानदेवाप्रमाणे आत्मा निधान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. संतांच्या संगती मनोमार्ग गती. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा.
इंचगिरी रसाळ महाराजांची पालखी.
सतती नाम साधती साधन. नामामृत गोडी वैष्णवा लागती. सत्वर उच्चार प्रल्हादी निबना. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.